सेलू तालुक्यातील राजा येथे हातपंपावर पाणी आणणाऱ्या एका जणास दारू पिण्यासाठी पाणी न दिल्यामुळे दोन जणांनी मारहाण केल्याप्रकरणी सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील राजा येथे घटनेच्या दिवशी एकोणीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता राजा ग्रामपंचायत कार्यालयाच्या ओट्यावर बसलेल्या भागवत शेषराव गिनगिने आणि अमोल बापूराव बोबडे यांनी फिर्यादी हा हातपंपावर पाणी आणण्यासाठी आला असता भागवत गिनगिने व अमोल बोबडे यांनी दारू पिण्यासाठी पाणी घेऊन ये याची मागणी केली तेव्हा उभयतात वाद झाला. यामध्ये भागवत गिनगिने यांनी हातात दगड घेऊन फिर्यादीच्या पायावर मारून गंभीर जखमी केले, तर अमोल बोबडे याने लाथाबुक्क्याने मारहाण केली. या घटनेनंतर जखमी सुरेश प्रल्हाद मकासुरे वय चौतीस वर्ष यास परभणी येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. उपचारानंतर सुरेश प्रल्हाद मकासरे याने सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सदोतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस भादवी अन्वये भागवत गिनगिने व अमोल बोबडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे हवालदार अशोक हिंगे हे या घटनेचा पुढील तपास करत आहेत.